येथून रोज शिक्षणासाठी अनेक विद्यार्थी वर्धेला जातात आज सकाळी सुमारे दहा वाजता येथील काही विद्यार्थी बसमध्ये चढत असताना बस, बस वाहकाने त्यांना ढकलून दिल्याने एका विद्यार्थिनीचा हात मुरगळण्याची घटना घडली येथून रोज दोनशेच्या वर विद्यार्थी शिक्षणासाठी वर्धेला जातात मात्र विद्यार्थ्यांच्या शाळेच्या वेळेवर बस नसल्याकारणाने अनेक विद्यार्थी बसची वाट पाहत असतात परंतु मोजक्याच बस, बस उपलब्ध असल्याने येणाऱ्या बसमध्ये चढण्यासाठी विद्यार्थी गर्दी करतात आज सकाळी दहा वाजता अशीच घटना घडली विद्यार्थी बसमध्ये चढत असताना विद्यार्थिनीला ढकलून दिल्याने विद्यार्थिनीचा हात मुरगळण्याची घटना घडली यावेळी गावातील नागरिकांनी एकत्र येऊन वाहकाला समज दिली परंतु तो ऐकण्याच्या मानसिकतेत नव्हता शेवटी पवणार येथील सामाजिक कार्यकर्ते विशाल नगराळे यांनी वर्धा आगार प्रमुख यांना फोनवरून माहिती दिली असता आमचे कर्मचारी असे करू शकत नाही असे सांगून त्यांनी टाळण्याचा प्रयत्न केला शेवटी हे प्रकरण वर्धा शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आले ज्या विद्यार्थिनीचा हात मुरगळला आणि ज्यांना बस वाहकाने बसमधून उतरून दिले त्यांनी बस वाहक व चालक यांची तक्रार दाखल करून कारवाईची मागणी केली असून या प्रकरणी नेमकं सत्य काय याची कारवाई वर्धा पोलीस करीत आहे